नमस्कार, मी विजया. चला तर आज आपण कोहळ्याची कोशिंबीर करूया. कोहळ्याची भाजी तर सगळ्यांनी खाल्ली असेल, पण कोणी कोणी कोहळ्याची कोशिंबीर खाल्ली आहे मला कमेंट करून नक्की सांगाल. तर इथे एका छोट्याशा भांड्यामध्ये तेल तापायला ठेवलं आहे मी. थोडंसं, अगदी थोडंसं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये ही मेथी टाकायची. अगदी थोडेसे मेथीदाणे. मेथीदाणे थोडे झाले की हे चिरलेलं कोहळं याच्यामध्ये टाकायचं. आणि झाकण ठेवून याला छान शिजवून घ्यायचं. तर हे कोहळं आता छान शिजलेलं आहे. मस्त मेथीचा सुगंध सुटला आहे. कोहळ्यामध्ये मेथीचा फ्लेवर हा छान लागतो म्हणून मी मेथी टाकलेली आहे. गॅस बंद करायचा आणि हे पूर्ण छान मॅश करून घ्यायचं आणि हे पूर्ण गार होऊ द्यायचं थंड. मी कोहळं छान मॅश करून घेतलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ, दाण्याचा कूट, सांबार टाकून मिक्स करून घ्यायचं. घट्ट असं दही घ्यायचं आहे, गोड दही पाहिजे आणि हे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघते मी याचं प्रमाण, पुन्हा जर लागलं तर पुन्हा घालते. इथे असं मिश्रण झालेलं आहे. मी याच्यामध्ये वाटीभर दही घातलं आहे. आता याची फोडणी करून घेऊया. मी एका भांड्यामध्ये तेल तापत ठेवलं आहे. बऱ्याच जणांना कोहळ्याची भाजी ही आवडत नाही, तर अशा प्रकारे कोहळं हे कोहळ्यामध्ये खूप फायबर असते, तर आपल्या आहारामध्ये कोहळ्याचा समावेश असला पाहिजे, खायला पाहिजे कोहळं नियमित. जर आपल्याला भाजी आवडत नसेल तर अशा प्रकारे कोशिंबीर करून तुम्ही खाऊ शकता. तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये जिरं मोहरी, ही हरभऱ्याची डाळ आहे ती थोडी टाकली आहे मी त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. छान लागते हरभऱ्याची डाळ, दाताखाली येते तेव्हा. ही अगदी बारीक चिरलेली एक हिरवी मिरची. हिरवी मिरची झाली आहे, कढीपत्ता, ही फोडणी आता या कोशिंबीरमध्ये घालायची.
तर ही कोहळ्याची कोशिंबीर आता तयार आहे खाण्यासाठी. ही नक्कीच आपल्या जेवणातली लज्जत वाढवेल. तर ही कशी झाली ही करून पहा आणि कशी झाली मला सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि लाईक करा. Thank you.